नमस्कार मंडळी, मी Priyanka Patil, TechTadka चोवीस बाय सातमधून. आज आपल्यासाठी एक जबरदस्त Tech News आहे, जी थेट UK मधून आली आहे. रॉकेट! तर UK ची कॉम्पिटिशन अँड मार्केट्स अथॉरिटी म्हणजेच CMA यांनी Google ला एका मोठ्या स्टेटसमध्ये ठेवलंय. याला म्हणतात स्ट्रॅटेजिक मार्केट स्टेटस. म्हणजे काय, तर आता UK मध्ये Google चं जे सर्च आणि सर्च ॲडव्हर्टायझिंग मार्केट आहे ना, त्यावर सीएमएची कडक नजर असणार आहे. म्हणजे आता Google ला अधिक नियम पाळावे लागणार आहेत. सीएमएचं म्हणणं आहे की Google मार्केटमध्ये इतकं स्ट्रॉंग आहे की फेअर कॉम्पिटिशनसाठी स्पेशल नियम हवेत. विचार करा, Bing सारखे मोठे प्लेयर्स पण Google च्या तुलनेत खूपच लहान आहेत, म्हणजे पाच टक्क्यांपेक्षा पण कमी मार्केट शेअर आहे त्यांचं. आणि गेली पंधरा वर्ष कोणीच Google ला टक्कर देऊ शकलेलं नाहीये. यामुळे लगेच काही चूक झाली असं नाहीये, पण CMA आता Google च्या सर्च सर्व्हिसेस कशा चालतात यावर अधिक लक्ष ठेवणार आहे. मग ते AI फीचर्स असोत, जसं की AI ओव्हरव्ह्यूज किंवा Discover feed, Top Stories, News tab, या सगळ्या गोष्टींवर सीएमएची नजर असणार आहे. मात्र Google न्यूज ॲप आणि वेबसाईट यातून वगळण्यात आलंय. आणि ऐका, Google चं जे नवीन AI असिस्टंट आहे ना, जेमिनाय, त्यावर पण CMA लक्ष ठेवणार आहे, कारण AI सर्च मार्केट कसं बदलतंय याबद्दल अजून अनिश्चितता आहे. CMA लवकरच यावर एक मोठी चर्चा सुरू करणार आहे. सत ही सगळी कारवाई UK मध्ये याच वर्षी सुरू झालेल्या एका नऊ महिन्यांच्या तपासानंतर झाली. CMA बघत होतं की Google मुद्दामहून कॉम्पिटिशन कमी करतंय का, ते स्वतःच्या सर्व्हिसेसला जास्त प्राधान्य देतंय का आणि वापरकर्त्यांच्या डेटाचा वापर परवानगीशिवाय करतंय का. काय होऊ शकतं पुढे? CMA कदाचित असा नियम आणेल की UK च्या लोकांना Search Engine निवडण्याचा किंवा बदलण्याचा पर्याय मिळेल. डेटा पोर्टेबिलिटी, सर्च रिझल्ट्सचं योग्य रँकिंग, न्यूज पब्लिशर्सना त्यांच्या कंटेंटचं योग्य श्रेय देणं आणि AI सर्व्हिसेससाठी वापरकर्त्यांची परवानगी घेणं यांसारख्या गोष्टींवर CMA विचार करताय. पण Google काय म्हणतंय? Google चं म्हणणं आहे की अशा कोणत्याही नियमांमुळे UK मध्ये Innovation वर वाईट परिणाम होईल. ते म्हणतात की UK ने नेहमीच नवीन प्रॉडक्ट्स आणि सर्व्हिसेसचा लवकर फायदा घेतला आहे, कारण इथे जास्त कडक नियम नव्हते. पण आता असे नियम आले तर Innovation कमी होईल, ग्रोथ थांबेल आणि प्रॉडक्ट्स लॉन्च व्हायला उशीर होईल, कदाचित किमती पण वाढतील. ओह, तर एकंदरीत Google साठी UK मध्ये एक नवीन अध्याय सुरू झाला आहे. हे सगळं कसं वळण घेणार हे बघणं खूपच इंटरेस्टिंग ठरेल. पुढच्या अपडेटसाठी TechTadka चोवीस बाय सातला सबस्क्राईब करायला विसरू नका. जिंग.